नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड हे कागदपत्र आता सर्वांसाठीच खूप महत्त्वाचे कागदपत्र बनलेले आहे. सुरुवातीच्या काळात रेशन कार्ड हे गोरगरीब नागरिकांना धान्य पुरवण्यासाठी कागदपत्रे देण्यात आलेली होती. मात्र आता या कागदपत्राद्वारे अनेक कामे केली जातात. त्याचबरोबर अनेक कामे करण्यासाठी या कागदपत्राचा उपयोग देखील केला जात आहे. विशेष म्हणजे घरातील नवीन सदस्यांची नावे रेशन कार्डमध्ये ॲड करणे देखील आता सरकारने सोपे केलेलं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील एखादी मुलगी विवाहित झाली असेल तर तिचे नाव रेशन कार्डमधून कमी करायचे असेल तर हे नाव तुम्ही कमी करण्यासाठी सेतूमध्ये जातात. आता तुम्हाला कुठेही बाहेर फिरण्याची गरज नाही राहिली, कारण तुम्ही आता तुमच्या मोबाईलवरून रेशन कार्डमधील नाव कमी देखील करू शकता. त्याचबरोबर नाव कमी करण्यासाठी किंवा ॲड करण्यासाठी तुम्हाला सरकारकडून कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. कुटुंबामध्ये मुलाचे लग्न झाल्यानंतर घरी आलेली नवरी मुलीचे रेशन कार्डमध्ये नाव ॲड करण्यासाठी संपूर्ण माहिती, तसेच लग्न करून तिच्या सासरी गेलेल्या तुमच्या मुलीचे नाव रेशन कार्डमधून काढून टाकण्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर रेशन कार्डमधील नाव कमी करण्यासाठी तुम्हाला तसेच रेशन कार्डमध्ये नाव नवीन नाव जोडण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली जाईल. त्या लिंकवर जाऊन, म्हणजे त्या लिंकचं नाव आहे R C M S Mahafood dot government dot in. या वेबसाईटवर गेल्यानंतर गुगलमध्ये सर्च करा तुम्ही Mahafood dot government dot in. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्ही साइन इन करा किंवा रजिस्ट्रेशन तुमचं नसेल तर रजिस्ट्रेशन करून घ्या. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे रेशन कार्डमधील माहिती बदलू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.